नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 30 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. तुरीला कमीत कमी दर मिळाला 5501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6401 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे 226 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6595, सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. तुरीला आवक आलेली आहे 1600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6810 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6481 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6522 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6575 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तुरीला 2855 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 783 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7130 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.